शिंदेंच्या शिवसेनेकडनं मंत्रिपदासाठी पाच नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याचं कळतं आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडनं यंदा संजय शिरसाट आणि शिवतारे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता. उदय सामंत, शंभूराज देसाई आणि भुसेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याचं कळतंय. महत्त्वाची घडामोड शिंदेंच्या शिवसेनेच्या गोटातनं पुढे येते आहे. पाच नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय आणि यामध्ये संजय शिरसाट आणि शिवतारे यांची दोन नवी नावं आता समोर येत आहेत. उदय सामंत, शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, खरं तर सुरुवातीपासूनच या नावांची प्रामुख्यानं चर्चा होतीच, त्यातली दोन खरं तर वेगळी नवीन नावं शिरसाट आणि शिवतारे यांची.
पाच नावांवरती गुरु शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. पाच नावांमध्ये तीन नावं जी आहेत ती EKNATH SHINDE यांच्यासोबत बंडापासून ते बंडाच्या आधीच्या काळात त्यांच्या सोबत असलेली तीन नावं आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे उदय सामंत, दुसरं नाव दादा भुसे, अत्यंत निकटवर्तीय समजले जातात EKNATH SHINDE यांचे.
हम्म
आनंद दिघे यां आणि EKNATH SHINDE यांच्याशी दादा भुसे जोडलेले होते. त्याच्यानंतर तिसरं नाव जे आहे ते अर्जुन अर्जुन खोतकर यांचं नाव येणं अपेक्षित होतं, मात्र ते नाव आलेलं नाहीये. शंभूराज देसाईंचं नाव तिसरं नाव आहे. संजय शिरसाट आणि पुरंदरचे आमदार विजय शिवतारे या दोन नवीन नावांचा समावेश आहे. अजून चार ते सहा नावांवरती विचार सुरू आहे.
हम्म
याच्यामध्ये भरत गोगावले असतील, प्रताप सरनाईक असतील, त्याच्यानंतर अर्जुन खोतकर असतील, गुलाबराव पाटील असतील, या नावांची चर्चा जी आहे ती सुरू आहे. मात्र अजून या बाबतीतलं कन्फर्मेशन यांना मिळालेलं नाहीये. पण ही पाच नावं जवळजवळ निश्चित झाल्याचं समजतंय.
हम्म
अर्थात अजून एकाही आमदाराला मंत्रिपदाची शपथ घेण्याबाबत कॉल गेलेले नाहीयेत. मात्र ह्या पाच नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याची खात्रीलायक माहिती मिळते.
बरं, धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.